हाय यूट्यूब फॅमिली, Rani Dahifale व्हिडिओसमध्ये स्वागत आहे. हे पहा सर्वज्ञाच्या खेळभांडी. सर्व मुली तर खेळतातच खेळभांडी, पण मुलंसुद्धा खेळतात. हे पहा, सर्वज्ञाला खूप खेळभांडीची आवड आहे. तो पहा कसा पोळी करत आहे आणि शिवम पण पानावरती पोळी करत आहे. तसे ते दोघं भाऊ खेळतात. पहा सर्वज्ञाची पोळी. ते त्याची लाइटिंग होय घरातली. आणि हे पहा त्याची रॅक, कशा पद्धतीची त्याची रॅक वगैरे सर्व काही आहे.
Mango, mango.
हे पहा त्याचे फळं, हे अंगूर आहेत प्लास्टिकचे. हे अननस आहे. हे पेरू, हे आंबा आंबा, हे स्ट्रॉबेरी, सफरचंद, असे खूप सारे त्याचे फळं आहेत.
ऑरेंज.
पहा कसा ठेवतो. हे पहा, हे पण फळं.
अमरूद.
अमृत आहे म्हण. हे टॅमॅटो.
टमाटर कुठे? अनार आहे.
अनार आहे का? नाही नाही, टॅमॅटो आहे ना बाळा. हे पाय.
अनार आहे.
आणि हे पहा.
लिंबू.
लिंबू हे. असे आहेत त्याची खेळभांडी. आणि हे पहा बनाना.
बनाना.
पहा कसा आहे बनाना, किती सुंदरपैकी हे बनाना आहे. आणि हे पहा सर्वज्ञाची पोळी, सर्वज्ञा पोळी तयार करत आहे. हे पहा त्यानं तिथं गॅस मांडलेला आहे, त्याला दोन गॅस आहेत. खूप साऱ्या त्याच्या खेळभांडी आहेत. अशा काही त्यानं मांडल्या, काही कुठे कुठे ठेवल्या ते त्यालाच माहीत. पहा कशी पोळी लाटत आहे. आणि शिवम आहे ते आपल्या पानानं पोळ्या तयार करत आहे त्याच्यासोबत. पहा दिमाग त्याची पोळी करायची पद्धत. मुली तर खेळतात खेळभांडी, पण मुलंसुद्धा पहा त्याला खूप उल्हास आहे खेळभांडी खेळायचा.
पहा, त्यानं कशी मांडणी करून ठेवलेली आहे त्याची खेळभांडीची, पाहू शकता तुम्ही. हे पहा, त्याचे असं ट्रॅक्टर, घोडा खेळायचा आणि हे ट्रॅक्टर, JCB, ते काय रागू का पोपट आहे खेळायचा, काय होय त्यालाच माहीत.
मिट्टू.
तुझं मिट्टू आहे का? ते दाखव बरं तुझं ते JCB tractor कसं आहे, इकडे घे. हे पहा, कशी आहे त्याची खेळातली <laughs> JCB आणि ट्रॅक्टर. हे पहा ट्रॅक्टर. हे ट्रॅक्टर पण सॉलिश आहे, खूप छान आहे ट्रॅक्टर.
दादाच आहे.
ते दादाचं आहे म्हण. आणि हे ट्रॅक्टर सर्वज्ञाचं आणि JCB पा. असा काही हे खेळ भांडी खेळत असतो प्रत्येक वस्तू. पण मांडणी पा किती सुंदर अशी सर्वज्ञानं त्याची खेळभांडीची सर्व वस्तूची काही मांडलेली आहे त्यानं. सुट्टीच्या दिवशी तर दिवसभर हेच खेळत असतो त्यानं. आणि जसं शाळेतून आला, त्याला जसा जसा वेळ भेटेल तसा तो खेळत असतो आणि होमवर्क कंप्लीट करतो. आणि सकाळच्या वेळेस पण हे त्यानं असा उद्योग करत असतो. माझ्याकडून पिठाचा उंडा घेत असतो आणि पोळ्या तयार करतो. पा कसा खेळत आहे. अशा काही त्याच्या असतात गमती जमती. तुमच्या पण घरामध्ये असे काही नमुने आहेत का पा. हे पा त्याचा खेळ, हे घोडा, त्याची खेळभांडी आणि हे छोट्या वस्तू खेळभांडीच्या, ट्रॅक्टर, JCB, हे असं काही खेळत असतात हे लेकरं. पा त्याचा खेळ कसा आहे. आता बसला घोड्यावर, हातात त्या पोळ्या करून घेतलेल्या आहेत त्यानं. पा कसे कसं करायला पा बसून. पा शिवमची पोळी शिवमनं कशी केली. यूट्यूब फॅमिली नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करून घ्या आणि मला नक्की सांगा, तुमच्या पण घरामध्ये असे लेकरं खेळतात का? पहा, आमच्या पण घरामध्ये असा त्यांच्या भांडीकुंडीचा खेळ असतो. आणि कोणी कोणी लहानपणी खेळले हे पण मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
बाय बाय.